नमस्कार, आपण आपल्या या चॅनलवर बनवतो वेगवेगळ्या आणि स्वादिष्ट सोप्या recipe. आज आपल्याला मी एक अशी सोपी recipe दाखवणार आहे जी तुम्हाला कधीही आणि कुठेही ताजेतवाने करेल. होय, आपण दोन प्रकारच्या स्वादिष्ट आणि क्रीमी Cold coffee बनवणार आहोत. पहिल्यांदा आपण डालगोना Cold coffee बनवणार आहोत आणि नंतर चॉकलेट Cold coffee. या दोन्ही recipe तुम्हाला वर्षभर उपयोगी येतील. चला सुरू करूया, पण तत्पूर्वी मी आपणा सर्वांचे आपल्या आवडत्या आरोग्य रुची किचन कट्ट्यावर स्वागत करते. तर या रेसिपीसाठी लागणारं साहित्य पाहण्यापूर्वी आपण जे ग्लास घेणार आहोत कॉफीसाठी ते सजवून घेऊया. त्यासाठी मी इथे दोन ग्लास घेतले आहेत. त्यामध्ये मी हे चॉकलेट सिरप लावून त्याला छान डेकोरेट करते. आपल्याकडे जर चॉकलेट सिरप नसेल तर घरात जे कुठलंही कॅडबरी असेल ती आपण मेल्ट करून वापरू शकता. अशा प्रकारे मी हे ग्लास सजवून घेते आहे आणि हे ग्लास मी थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. कॅफे स्टाईल टच देण्यासाठी ग्लास डेकोरेट करून मी फ्रीजमध्ये ठेवते आहे. आपण हे ऑप्शनल असणार आहे. आता आपण पहिल्यांदा बनवणार आहोत ती डालगोना Cold coffee. त्यासाठी आपण इथे एका बाउलमध्ये दोन टेबलस्पून इन्स्टंट कॉफी घेतलेली आहे आणि त्यात मी आत्ता दोन टेबलस्पून साखर घालते आहे. टोटल मी चार टेबलस्पून साखर घालणार आहे. इथे आता मी पाणी घालणार आहे. इथे मी हे गरम पाणी घेतलेलं आहे, एक टेबलस्पून घातलेलं आहे. हे मिश्रण फेटताना थोडा वेळ लागेल, पण हे फेटत राहा जोपर्यंत मिश्रण एकदम हलके होत नाही आणि फ्रोदी होत नाही. तुम्ही हँड मिक्सी किंवा इलेक्ट्रॉनिक विस्करही वापरू शकता. आता हळूहळू हे आपलं मिश्रण जे आहे ते चांगलं फ्लफी व्हायला लागेल. आपल्याला आजची recipe आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आता आपण पाहू शकता हे मिश्रण बऱ्यापैकी फ्लफी व्हायला लागलं आहे. आता या मिश्रणाला एकदम क्रीमी आणि हलकं टेक्स्चर आलेलं आहे. हीच आहे आपल्या डालगोना कॉफीची खरी खासियत. तर आता हे मिश्रण आपण झाकून ठेवू शकतो. हे मी थोडा बाजूला ठेवणार आहे आणि असंच हे मिश्रण आपण फ्रीजमध्ये दहा पंधरा दिवस सहज ठेवू शकतो. पाहू शकता आपण ते किती मिश्रण आपलं छान घट्टसर झालं आहे, चमच्यावरनं खालीही पडत नाही. साधारण आपल्याला त्याचं हे असं टेक्स्चर हवं आहे. आता आपण डालगोना कॉफी बनवायला घेणार आहोत पहिल्यांदा. यासाठी आपण फ्रीजमध्ये ठेवलेला ग्लास घेतलेला आहे, डेकोरेशन करून ठेवलेला, आणि एका कपात मी ते मिश्रण जे आहे ते कॉफीसाठी बनवलेलं ते घेतलं आणि त्यात थोडंसं चिल्ड दूध घातलेलं आहे आणि आता मी ते थोडं मिक्स कर मिक्स करून घेते. बरेच जण ते डायरेक्ट मिश्रण कॉफीचं घालतात आणि त्याच्यावरती दूध घालतात, पण ते मिक्स करायला अवघड जातं, म्हणून मी आधीच थोडंसं हे मिक्स करून घातलेलं आहे. आणि आता या मिश्रणावरती आपल्या कॉफीचं मी आपण हे केलं ते घातलं, त्याच्यावरती एकदम चिल असं दूध घालतो आहे आपण. ते थोडंसं वरनं घाला म्हणजे म्हणजे कॉफी चांगली फेसाळलेली होईल गार दुधामुळे. अशा प्रकारे हे मी दूध घालून घेतलेलं आहे. त्याच्यावरती खूप छान फेस आला आहे बघा.
आणि अशी ही आपली फेसाळलेली आपल्या सर्वांची आवडती डालगोना कॉफी, Cold coffee तयार आहे. तिला डेकोरेशन करण्यासाठी मी थोडीशी कोको पावडर घातली आणि वरूनही थोडंसं मगाशी आपण बनवले डालगोना कॉफीचं मिश्रण घातलं आहे आणि त्याच्यावरती थोडंसं मी चॉकलेट क्रीम घातलेलं आहे. तर अशा रीतीने आपली ही डालगोना Cold coffee तयार आहे. आजची ही recipe आवडल्यास नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ नक्की शेअर करा. कॅफेत मिळते तशी ही आपली Cold coffee तयार आहे. आता आपण पुढची Cold coffee बनवणार आहोत. आपण आज चॉकलेट Cold coffee बनवणार आहोत. त्यासाठी मी कपामध्ये दोन चमचे इन्स्टंट कॉफी घेतली आणि त्यात पाणी घातले, कोमट पाणी घातले आणि त्याचे हे मिश्रण तयार केले. हे बाजूला ठेवूयात. आता मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे. ह्या भांड्यामध्ये आता मी पहिल्यांदा बर्फाचे दोन तीन तुकडे घालणार आहे. खूपही बर्फ करून घालू नका, कारण की त्याने कॉफी खूप पातळ होते. यामध्ये यामध्ये मी आणखी थोडी साखर घालणार आहे, कारण की थोडीशी गोडसर कॉफी आवडते आमच्या घरी, त्यामुळे मी त्यात थोडी साखर घालते. आपण आपल्या आवडीप्रमाणे करू शकता. यामध्ये मी आता चिल्ड दूध हो घालते आहे. आत्ता मी यात थोडंसंच ती दूध घालणार आहे आणि यामध्ये मी आता मिल्क पावडर घालते आहे एक चमचा, कारण की आपण यात बर्फ घातल्यामुळे थोडासा त्याला पातळपणा येतो, म्हणून मी इथे एक चमचा मिल्क पावडर घालते आहे की जेणेकरून त्याला दाटसरपणा येईल आणि की स्मूथीनेस येईल. आणि यात मी पुन्हा थोडं दूध घातलं आहे आणि आता मी यात आईस्क्रीम घातलेलं आहे, कारण की आईस्क्रीम घातल्यावर त्याला पण एक आईस्क्रीमचा घट्टपणा आणि एक सॉफ्टनेस तर येतोच आणि एक वेगळी चव. आणि आपण मगाशी बनवलेलं जे कॉफीचं मिश्रण होतं, कॉफी आणि पाण्याचं, ते घातलं आहे. यात आता मी चॉकलेट सिरप घातलेलं आहे, कारण की आपल्याला ही चॉकलेट कॉफी बनवायची आहे. आणि आता मिक्सरला मी ते ग्राइंड करून घेतलं एकदा आणि त्यात मी पुन्हा थोडीशी कोको पावडरही घातली आणि पुन्हा ग्राइंड करून घेतलं. आपण पाहू शकता किती फेसाळलेली अशी आपली ही कॉफी तयार झाली आहे. हे साधारणतः चालू बंद चालू बंद करत आपण दोन एखाद मिनटं हे केल्यावरती आपली अशी ही फेसाळलेली कॉफी तयार होते. ही आपण आपल्या मगाशी फ्रीजमध्ये ठेवलेल्या ग्लासात काढून घेतली आहे. थोडीशी वरनं हळू घातली म्हणजे त्याला फेसाळले पण येतं. आता याच्यावरती आपण हे आईस्क्रीम घालूयात. माझ्याकडे आत्ता घरात दुसरं कुठलंही आईस्क्रीम नव्हतं, म्हणून जे कॉर्नेटो आणले होते, व्हॅनिला चॉकलेट कॉर्नेटो, ते घातले मी वरनं. आपणही आपल्या घरात जे असेल उपलब्ध आईस्क्रीम ते घाला. त्यानंतर आता आईस्क्रीम घातलेला आहे आणि त्याच्या आपल्या मिक्सरच्या भांड्यात आपण पाहत होता मगाशी जो फेस होता तो फेस मी आता घालते चमच्याने ह्याच्यावरती. कॅफेमध्ये आपल्याला जी फेस असलेली कॅ कॉफी दिसते ती ही अशा प्रकारे बनवली जाते. मिक्सरमधला हा सगळा फेस मी त्याच्यात घातलेला आहे आपल्या कप ग्लासवरती. त्याच्यावरती मी थोडीशी कोको पावडर घातली आहे आणि हे चॉकलेट सिरपने त्याला डेकोरेट करते आहे.
खूप सुंदर दिसतंय. ह्याचा मी फटदिशी फोटो आणि व्हिडिओ करणार आहे. हे बघा, आपण पाहू शकता त्याच्यावरती जे फेस आलेला आपण घातलेला आहे त्यामुळे किती सुंदर दिसते ती कॉफी. अशा रीतीने आपले ह्या दोन्हीही कॉफी तयार आहेत. अगदी कॅफेसारख्या ह्या कॉफी तयार झाल्यात. आपण पाहू शकता तो फेसही आणि हे डायग्नोला कॉफी मिक्स करूनही किती घट्टसर आहे. तर ह्या कॉफी करून पहा, कशा वाटतात ते नक्की सांगा आणि आपला अभिप्राय मला कमेंटमध्ये कळवा आणि आपल्या आरोग्य रुची किचन कट्ट्याला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोवर आनंदी राहा, आरोग्यदायी रुचकर खा.